नमस्कार, पाहूया शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक सेन्सेक्सने मंगळवारी 8 एप्रिल रोजी पहिल्यांदाच 75,000चा टप्पा पार केला. सेन्सेक्सचा हा विक्रमी उच्चांक आहे. यापूर्वी 11 डिसेंबर रोजी सेन्सेक्स पहिल्यांदाच 70,000चा टप्पा पार केला होता. तेथून 75,000ची पातळी गाठण्यासाठी अवघे 4 महिने लागले. या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये सेन्सेक्समधील 30 शेअर्समध्ये समाविष्ट असलेल्या कंपन्यांचे एकत्रित बाजार भांडवल 11,90,638 कोटी रुपयांनी वाढले. Reliance Industries, State Bank of India, Bharti Airtel आणि Tata कन्सल्टन्सी सर्व्हिसेसच्या शेअर्सने सेन्सेक्सच्या मार्केट कॅपमध्ये प्रत्येकी 1 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्तचे योगदान दिले आहे. या कालावधीत Tata समूहाचे दोन शेअर्स, Tata मोटर्स लिमिटेड आणि Tata स्टील्स लिमिटेड या शेअर्सचे सर्वाधिक वाढणाऱ्या पाच शेअर्समध्ये समावेश आहे. सन फार्मास्युटिकल्स, महिंद्रा अँड महिंद्रा आणि NTPC आदी कंपन्यांच्या शेअर्समध्ये या कालावधीत मोठी वाढ झाली आहे. तर दुसरीकडे ITC limited, Hindustan Unilever limited आणि Asian paints limited, HDFC bank limited आणि ॲक्सिस बँक या शेअर्सचे सर्वाधिक नुकसान झाले आहे. Tata मोटर्सने गेल्या 4 महिन्यात सेन्सेक्समध्ये सर्वोत्तम कामगिरी केली आहे. हा शेअर 11 डिसेंबर 2023 रोजी 720.75 रुपयांवर होता. त्यानंतर शेअर्स 40.54 टक्क्यांनी वाढून सोमवार 8 एप्रिलपर्यंत 1012.95 रुपयांवर गेला आहे. या कालावधीत सन फार्माचे शेअर्स 28.86 टक्क्यांनी, Tata स्टील 27%, NTPC 26% आणि महिंद्रा अँड महिंद्राचे शेअर्स 26 टक्क्यांनी वाढले. State Bank of India, Power Grid, Maruti Suzuki India Limited आणि रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड या शेअर्सने या कालावधीत प्रत्येकी 20 टक्क्यांहून अधिक वाढ नोंदवली आहे. सेन्सेक्समध्ये एशियन पेंट्सच्या शेअरने 4 महिन्याच्या कालावधीत सर्वात वाईट कामगिरी केली आहे. कंपनीचे शेअर 10.49 टक्क्यांनी घसरून 2893.90 रुपयांवर आले. हा शेअर 11 डिसेंबर 2023 रोजी 3233.15 रुपयांवर होता. हिंदुस्तान युनिलिव्हरचे शेअर 9.39 टक्क्यांनी, HDFC बँकेचे शेअर 6.34 टक्क्यांनी आणि ITC 5.15 टक्क्यांनी घसरले. सेन्सेक्समधील 30 पैकी 20 शेअर्स 4 महिन्यांच्या कालावधीत वाढीसह व्यवहार करत आहेत. मंगळवारच्या व्यवहारात साखरेच्या स्टॉक्समध्ये मोठी वाढ झाली आहे. श्री रेणुका शुगरमध्ये 7 टक्क्यांहून अधिक वाढ झाली आहे, तर राजश्री शुगरमध्ये सुमारे 6 टक्क्यांनी वाढ झाली आहे. EID पॅरीच्या स्टॉकमध्ये 5 टक्क्यांहून अधिक वाढ झाली आहे. आगामी काळात साखर कारखानदारांना सरकारकडून दिलासा मिळू शकतो. वास्तविक सरकार इथेनॉल उत्पादनासाठी साखरेचे वाटप वाढवू शकते. सरकारने वाटप वाढवण्याचा निर्णय घेतल्यास अतिरिक्त इथेनॉल निर्मितीसाठी साखर कारखान्यांना उपलब्ध होईल. गतवर्षी साखर उत्पादनात अपेक्षित घट लक्षात घेऊन सरकारने इथेनॉल निर्मितीसाठी साखरेच्या वापरावर मर्यादा घालून दिली होती, जेणेकरून सर्वसामान्यांना बाजारपेठेतील साखरेचा पुरवठा कायम ठेवता येईल. साखर कारखानदारांपासून सरकारपर्यंत सर्वांसाठीच इथेनॉल उत्पादन हा फायदेशीर व्यवहार आहे. साखर कारखान्यांना इथेनॉलच्या मदतीने अतिरिक्त उत्पन्न मिळते, तर इंधनातील इथेनॉलचा वाटा वाढवून क्रूड आयातीवरील आपले अवलंबित्व कमी करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे.
IIHL. IndusInd international holdings अर्थात IIHL IndusInd बँकेचे प्रमोटर आणि हिंदुजा ग्रुप कंपनीने 9 एप्रिल रोजी इन्व्हेस्को लिमिटेडसोबत जॉईंट व्हेंचर करार केला आहे. मॉरिशस स्थित गुंतवणूक होल्डिंग कंपनीने सांगितले की इन्व्हेस्को लिमिटेड सोबत संयुक्त उपक्रमासाठी म्हणजे जॉईंट व्हेंचरसाठी करार करण्यात आला आहे आणि IIHL Invesco Asset Management India Limited म्हणजेच IAMI मधील 60% हिस्सा खरेदी केला आहे. IAMI हे इन्व्हेस्कोचे भारतीय युनिट आहे. Lupin limited. USFDA कडून मान्यता मिळाल्यानंतर जागतिक फार्मा कंपनी Lupin लिमिटेडने मंगळवारी डॉक्सीसायक्लिन कॅप्सूल लॉन्च करण्याची घोषणा केली आहे. या कॅप्सूलचा हेतू केवळ रोसेसियाच्या दाहक जखमांवर उपचार करण्यासाठी आहे. USमध्ये डॉक्सीसायक्लिन कॅप्सूलची वार्षिक विक्री 128 US dollar दशलक्ष एवढी आहे. मंगळवारी Lupin लिमिटेडचा शेअर 6.35 अंकांनी घसरून 1605.65 वर बंद झाला. ल्युपिनच्या शेअरने 3 महिन्यात सुमारे 15% तर एका वर्षात 141.78% आणि 3 वर्षात 48.75% इतका परतावा दिला आहे. Lupin ही आंतरराष्ट्रीय फार्मास्युटिकल कंपनी आहे. या कंपनीचे मुख्यालय सध्या मुंबईत आहे. कंपनी US, Bharat, दक्षिण आफ्रिका आणि आशिया पॅसिफिक, लॅटिन अमेरिका, युरोप, मध्य पूर्व प्रदेश आणि 100हून अधिक ब्रँडेड आणि जेनरिक फॉर्म्युलेशन, बायोटेक्नॉलॉजी आणि APIची विस्तृत श्रेणी विकसित आणि मार्केटिंग करते. Adani Green Energy. Adani Green Energy Limited बाबत एक मोठे अपडेट आले. ब्लूमबर्गच्या अहवालानुसार Adani ग्रीन ऑफशोअर कर्जाद्वारे सुमारे 40 करोड डॉलर उभारण्यासाठी चर्चा करत आहे. कंपनी त्यांच्या आगामी अक्षय प्रकल्पासाठी निधी उभारण्याचा प्रयत्न करत आहे. भारत आपल्या फॉसिल फ्युएल म्हणजेच जीवाश्म इंधन चलित अर्थव्यवस्थेचे डिकार्बोनाइज करण्यासाठी दशकाच्या अखेरीस आपली स्वच्छ ऊर्जा म्हणजे क्लीन एनर्जी क्षमता जवळपास तिप्पट करण्याची योजना आखत आहे. सौर आणि पवन प्रकल्पांद्वारे स्वच्छ ऊर्जा म्हणजे क्लीन एनर्जी मिळवण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. ग्रीन पॉवरला ग्रीडशी जोडण्यासाठी पारेषण लाईन तयार करण्यासाठी $30 अब्ज गुंतवणूक करण्याचे देशाचे उद्दिष्ट आहे. Paytm payments. 9 April रोजी शेअर बाजार बंद होताच पेटीएम पेमेंट्सकडून बातमी आली आहे. पेटीएम पेमेंट्सचे CEO Surinder Chawla यांनी राजीनामा दिला आहे. पेटीएमचा शेअर्स म्हणजे 197 कम्युनिकेशनचा शेअर 1.87 टक्क्यांच्या घसरणीसह 404.50 रुपयांवर बंद झाला आहे. गेल्या 5 दिवसात त्यात 3.26 टक्क्यांनी घसरण झाली आहे. सुरिंदर चावला यांनी वैयक्तिक कारणामुळे आणि करिअरच्या चांगल्या संधी शोधण्यासाठी म्हणजे बेटर प्रॉस्पेक्टससाठी राजीनामा दिला असल्याचे सांगण्यात आले. त्यानुसार त्यांना पेटीएम पेमेंट्स बँकेकडून 26 जून 2024 रोजी रिलीव्ह करण्यात येणार आहे. VUENOW Infratech.
इंडस्ट्रियल प्रॉडक्ट सेगमेंटची कंपनी VUENOW इन्फ्राटेकने आपल्या गुंतवणूकदारांना प्रति शेअर 0.5 रुपये डिव्हिडंड देण्याचे जाहीर केले. या डिव्हिडंडसाठी रेकॉर्ड डेट 23 एप्रिल 2024 ही निश्चित करण्यात आली आहे. मंगळवारच्या व्यवहारामध्ये शेअर 5 टक्क्यांनी वाढला आणि 13.07 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. GHCL commodity chemicals company GHCLने माहिती दिली आहे की 6 मे 2024 रोजी होणाऱ्या त्यांच्या बोर्डाच्या बैठकीत कंपनी डिव्हिडंड जाहीर करू शकते. त्याचबरोबर कंपनी या दिवशी आपले निकालही जाहीर करणार आहे. मंगळवारच्या व्यवहारात शेअर 0.75 टक्क्यांच्या वाढीसह 491.7 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. IREDA. IREDA शेअरच्या किमतीमध्ये मोठ्या घसरणीनंतर हा शेअर पुन्हा एकदा तेजीचा वेग दाखवत आहे. ही कंपनी गेल्या वर्षाच्या अखेरीस लिस्ट झाली होती. IREDA म्हणजेच IREDA, IREDA ही सरकारी क्षेत्रातील कंपनी आहे की ज्याचा IPO November 2023मध्ये लॉन्च करण्यात आला होता. या IPOसाठी इश्यू प्राइस 32 रुपये प्रति शेअर होती, पण डिसेंबरच्या पहिल्याच आठवड्यात हा शेअर 57 रुपये प्रति शेअर किमतीवर लिस्ट झाला होता. लिस्टिंगच्या दिवसापासून आतापर्यंत या स्टॉकमध्ये जबरदस्त वाढ झाली आहे. या स्टॉकने प्रति शेअर 214 रुपयाची किंमत गाठली होती, मात्र या पातळीवरूनही शेअरमध्ये घसरण दिसून आली आहे. BSEने इरेडाचे सर्किट फिल्टर 5 टक्क्यांवरून 20 टक्क्यांपर्यंत वाढवले. ICICI Prudential life. ICICI Prudential लाईफला tax demand notice प्राप्त झाली आहे. कंपनीला 20 कोटी रुपयांपेक्षा जास्तची टॅक्स डिमांड नोटीस प्राप्त झाली आहे, ज्यामध्ये GST, दंड आणि रकमेवरील व्याजाचा समावेश आहे. कंपनीच्या म्हणण्यानुसार ही बाब आर्थिक वर्ष 2019मधील इनपुट टॅक्स क्रेडिटशी संबंधित आहे. मंगळवारच्या व्यवहारामध्ये शेअर अर्धा टक्का घसरणीसह बंद झाला. गेल्या एका वर्षात या शेअरने गुंतवणूकदारांना 40 टक्क्यांहून अधिक परतावा दिला आहे, तर 3 महिन्यात 15% आणि एका महिन्यात 7% इतका परतावा दिला आहे. तसेच डिसेंबर तिमाहीत कंपनीची एकत्रित विक्री सुमारे 52 टक्क्यांच्या वाढीसह 26,429 कोटी रुपये झाली आहे. त्याचवेळी तिमाही नफा 221 कोटी रुपयांवरून 227 कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे.